वातावरण पावसाचं वातावरण आहे पाऊस झाल्यास सगळीकडं आणि आता भरती घेणं योग्य नाही मी मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्यांना काल पत्र दिलं तसं पत्र पण दिले आता पण आपल्याद्वारे पण त्यांना विनंती करतो की आता पोलीस भरती पुढं ढकलली पाहिजे त्याला पानकाळ्यात तरी ढकलली पाहिजे आता सगळीकडे पाऊस चिखल मुलांना प्रॅक्टिस पण करता येणार आपले अहमदनगर जिल्हा पोलीस भरती प्रक्रियाची शारीरिक चाचणी एकोणीस तारीखपासून सुरू होत आहे त्याच्यामध्ये आपले पोलीस कॉन्स्टेबलचे पच्चीस पद आणि ड्रायव्हरचे एकोणचाळीस पद पत असे पद आहे त्यासाठी आपल्याकडे जवळपास पाच हजार नऊशे सत्तर पाच हजार नऊशे सत्तर इतके अर्ज प्राप्त झालेले एकोणीस तारीखपासून त्यांची शारीरिक चाचणी सुरू होणार आहे आता आपल्याला हे पण माहीत आहे की सध्या पावसाळी मुलं आपला अगर एखादे दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर त्यांनी आपण पुढची सुयोग्य तारीख ते कॅन्डिडेट्सला देऊ तसेच काही उमेदवाराने वेगवेगळ्या पदाकरिता एकपेक्षा जास्त ठिकाणी आणि एकच दिवशी मैदानी चाचणीकरिता हजर राहण्याची सूचना प्राप्त झाली असेल तर अशा उमेदवाराने आपण दुसरी तारीख तारीख देऊ काही उमेदवाराने कोणती प्रकारची अडचणी असल्यास आप त्यांच्या जे निराकरण आपल्या स्थानिक पातळीवर करू आपला एक हेल्पलाईन नंबर तसेच आपली वेबसाईट त्यांच्यावर त्यांची जे काही अडचण आली त्यांचं निरसन आम्ही करू एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट